अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. संपूर्ण वर्षातील एक दिवस असतो ज्या दिवशी आपण यमराजाची पूजा केली जाते. दिवाळीतील हा दिवस यमदीपदान म्हणून ओळखला जातो. तर ह्या दिवशी यमराजाला दिवादान केला जातो. दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशीला यमदीपदान करणे महत्त्वाचे मानले जाते. अकाली मृत्यूची भीती नाहीशी करण्यासाठी ही पूजा प्रत्येक घरामध्ये केली जाते. त्रयोदशीच्या संध्याकाळी घराबाहेर यमदेवतेला अर्पण केलेला दिवा ठेवण्यात अकाली मृत्यू टळतो असं स्कंद पुराणात म्हटलं आहे. प्रदोष काळात यमदीपदान करण्याची परंपरा आहे. असे म्हणतात की दिव्यामध्ये तमोगुणी ऊर्जा लहरी आणि नकारात्मकता तमोगुणी लहरी शांत करण्याची क्षमता मोठ्या प्रमाणावरती असते. धनत्रयोदशीच्या दिवशी धनाचे, धन्वंतरी देवाचे आणि लक्ष्मीचे पूजन केले जाते. त्यासोबतच या दिवशी यमराजाचीही पूजा करण्यात येते. दिवाळीचा सण हा दिव्याचा असल्याने धनत्रयोदशीला एक दिवा यमासाठी नक्की लावावा. यामागील कथा काय आहेत, परंपरा काय आहेत आणि ह्या दिवशी आपण कशी पूजा विधी करू शकतो या सर्व गोष्टीची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सर्व गोष्टीची माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर धनत्रयोदशीला यमदीप प्रज्वलित केला जातो. अकाली मृत्यूची भीतीपासून बचाव करण्यासाठी धनत्रयोदशीच्या संध्याकाळी यमदीपदान प्रज्वलित करण्याची परंपरा आहे. वर्षातील हा एकमेव दिवस आहे ज्या जेव्हा मृत्यूच्या देवताची पूजा केली जाते आणि यमदीप प्रज्वलित केला जातो. तर सर्वप्रथम आपण दिवा बनवून घ्यायचा. एक वाटी गव्हाचे पीठ घ्यायचे, त्यात थोडी हळद टाकायची, त्यात मिठाचा वापर बिलकुल करायचा नाही. त्रयोदशीची पूजा झाल्यावर नंतर प्रदोष काळामध्ये आपल्याला ही तयारी करायची आहे आणि हा दिवा प्रज्वलित आपल्याला प्रदोष काळात करायचा आहे. मृत्यू कोणाच चुकला नाही, पण अकाली मृत्यू कोणाला येऊ नये याकरता धनत्रयोदशीच्या यमधर्माचा उद्देशाने हा दिवा लावला जातो. घराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून सायंकाळी हा दिवा लावायचा आहे. एरवी दिव्याचे तोंड दक्षिणेकडे काही कधीही नसावे. केव्हा कोणत्याही दिवशी हा दिवा दक्षिणेकडे तोंड करून लावू नये, पण आपण ह्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून हा दिवा लावला जातो.
कणकेचे दोन मुटके करून घ्यायचे आणि नंतर राहिलेले कणिकाचे दिवा बनवून घ्यायचा. बऱ्याच ठिकाणी चौमुखी हा दिवा बनवला जातो, म्हणजे चार वाती ज्यामध्ये घातल्या जातात. तुम्ही साध्या प्रकारचा दिवा बनवू शकता आणि तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही चौमुखी दिवा बनवू शकता. मृत्यूचे भय प्रत्येकालाच असते, त्यातही अकाली मृत्यूचे भय जास्त असते. परंतु तो कसा येऊ नये ह्यासाठी आपण प्रार्थना नक्कीच करू शकतो. त्यासाठी शास्त्रात धनत्रयोदशीला दिवशी यमराजाला दीपदान केले जाते. मृत्यूचे देवता यमराज हे दक्षिण दिशाचे स्वामी आहेत. त्यांच्यासाठी धनत्रयोदशीला या दिवशी दक्षिण दिशेकडे दिव्याची वात करून तो दिवा प्रज्वलित केला जातो. तो दिवा यमराजांना अर्पण करून अकाली मृत्यू येऊ नये अशी प्रार्थना केली जाते. सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळी देवाजवळ, तुळशीजवळ, उंबरठ्यात, अंगणात दिवा लावून घ्यावेत. दिवे लावणे झाल्यावर यमदीपदान आपण करायचे आहेत. कणकेचे दिवे दिवा बनवून त्याच्यामध्ये तुम्ही घरातील तेल, तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल वापरू शकतात. घराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून मांडू शकतात. थोड्याशा अक्षदा आसन देऊन त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. त्या दिव्याची पूजा करून त्यानंतर आपल्याला तो दिवा घराच्या बाहेरच्या बाजूस ठेवायचा आहे. त्यानंतर तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर कणकेचे दोन मुटके बनवले होते ते दिव्याच्या दोन्ही बाजूस आपणास ठेवायचे आहेत. यमदीपदान तुम्ही संध्याकाळी सहा वाजेपासून ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत करू शकतात. या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचे तेल टाकायचं आहे. तिळाचे तेल नसलं तरी आपल्या घरामध्ये जे कोणतं तेल असेल तर ते वापरायचं आहे. दिव्यामध्ये आपल्याला कापसाची जोडवात लावायची आहेत, मग ती प्रज्वलित करायची आहे. त्यानंतर आपल्याला दिव्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्याबरोबर दिव्याला अक्षदा, फुलं व्हायचे आहेत. त्यानंतर आपल्याला यमदीपदान मंत्र बोलायचा आहे. मृत्यूंना पाशदंडभ्याय कालेनं श्याममया सहा त्रयोदशीयाय दीपदान सूर्याज प्रियताममः. याचा अर्थ असा होतो की दिवा मी धनत्रयोदशीला सूर्यपुत्र यमदेवाला अर्पण करत आहे, तर ते मला मृत्यूच्या तावडीतून मुक्त करतील आणि मला आशीर्वाद देतील. मंत्र बोलून आपल्याला नमस्कार करायचा आहे. आणि इतर कोणत्याही दिवशी दिव्याची पूजा दक्षिणेकडे तोंड करून करायची नाही, तर ह्या दिवशी आपण दक्षिण दिशेलाही धर्माची मानली जाते.
यमधर्मराज हे मृत्यूचे देवता, या दिवशी त्यांची पूजा केल्याने अल्पमृत्यू टळतो. त्यामुळे ह्याच दिवशी आपल्याला दक्षिणेकडे वात करून हा दिवा लावायचा आहे. घराच्या बाहेर हा दिवा आपल्याला योग्य त्या वेळेमध्ये याची पूजा करून घरातल्या सर्वांनी दिव्याला नमस्कार करायचा आहे. यमदेवतेला आपल्याला ह्या दिवशी प्रार्थना करायची आहे. सर्वांनी दक्षिण दिशेला तोंड करून सर्वांनी ह्या दिव्याबरोबर दक्षिण दिशेला नमस्कार करायचा आहे. तर ह्या वेळेमध्ये घरामध्ये कोणती कोणी व्यक्ती नसेल तर त्या घरामधील माघारी आल्यानंतर हा दिव्याला त्यांना नमस्कार करायचा सांगायचा आहे. दिव्यातील तील संपूर्ण तेल संपेपर्यंत हा दिवा आपल्याला असाच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी हा दिवा आपल्याला उचलून निर्मल्यामध्ये विसर्जन करायचा आहे. तो घरामध्ये परत आणायचा नाही. यमदीपदान याच्याविषयी एक कथा सांगितली जाते. एकदा यमराजाने आपल्या दूतास एक प्रश्न विचारला, का रे, आजपर्यंत तुम्ही अनेक लोकांचे प्राण हरण केले आहेत, पण ते करीत असताना असा एखादा प्रसंग घडला की ज्यामुळे तुम्हाला वाईट वाटले, तुम्हालाही दुःख झाले? थोडा विचार करून दूतांनी उत्तर दिले, आठवतो, असा एक प्रसंग आम्हाला आठवतो. धर्मराज म्हणाले, सांग बरं का दूत. दूत म्हणाला, महाराज, पृथ्वीवरील हेमराज नावाच्या राजाच्या मुलाचे प्राणहरण करताना आम्हाला अतिशय दुःख झाले होते. एवढे दुःख होण्यास कारण, महाराज, ह्या राजकुमाराचा विवाह चार दिवसापूर्वीच झाला होता. सगळ्या राज्यात राजवाड्यात एवढा आनंद आनंदही होता. तो आनंद संपण्याच्या आधीच रा राजपुत्राचे आपला विवाहाचा शृंगारही उतरवला नव्हता. त्याचे प्राण हरण करण्यास वेळ आम्हाला आली. नुकसाच नुकतेच लग्न झालेल्या त्याच्या पत्नीपासून त्याचे प्राण हरणे हरण करताना आमचे डोळे ओले झाले होते. तिचे शोक पाहून आम्हालाही वाईट वाटले. हा प्रसंग ऐकून यमराजाला वाईट वाटले. त्याच्याही डोळ्यात पाणी आले. तोच दूत म्हणाला, महाराज, कृपा करा, पुन्हा असा अल्पमृत्यू प्रसंग कोणावरही येऊ नये अशी काहीतरी करा. विचार करून यमराज म्हणाले, ठीक आहे, जे लोक या त्रयोदशीला मला दीपदान देतील आणि आज पासून पुढील पाच दिवस दीपोत्सव साजरा करतील त्यावर असा अल्पमृत्यूचा प्रसंग येणार नाही. तेव्हापासून ही प्रथा पडली असे मानले जाते. कथेतील सत्य असत्य पडताळण्यापेक्षा श्रद्धेने एक दिवा यमराजाला नक्की समर्पित करावा, तर आपल्याला अकाली मृत्यू येणार नाही हा दिलासा नक्कीच मिळू शकतो. तर आपण धनत्रयोदशीला हा सण साजरा करण्यास मागे काय कारण आहे? निश्चितच आर्थिक अडचणी दूर होऊन घरात भरभराटी राहू यासाठी देवतांची आराधना करणे. तर ह्या दिवशी भक्त मनोभावे पूजा करत करतात, परंतु पूजेसह काही सोपे काम केले तर धनासंपत्ती अडचणी दूर क होऊ शकतात. कारण ह्या दिवशी शुभ कार्य केल्याने त्याच्या तेरा पटीने लाभ होतो असे म्हटले जाते. तर जाणून घेऊया आपल्याला काय करायचे आहे. तर सर्वात आधी संध्याकाळी तेरा दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत आणि त्यामध्ये हे तेरा दिवे आपल्याला एका ताटात ठेवायचे आहेत. त्यानंतर चंदन, धूप, दीप, नैवेद्य यांना ही पूजा झाल्यावरती आरती करायची आहे. घरामध्ये अंगणामध्ये हे दिवे आपल्याला लावायचे आहेत. यातील एक दिवा आपल्याला तुपाचाही लावायचा आहे. आपल्या घरामध्ये आपल्या देव्हाऱ्यात आपल्याला हा तुपाचा दिवा ठेवायचा आहे. त्यामुळे आपल्याला सौभाग्य प्राप्त होते. आपल्या त्यानंतरचा दिवा देवी लक्ष्मी पुढे लावायचा आहे. आर्थिक लाभ आप आणि जीवनातील यश मिळवण्यासाठी हा दिवा आपल्याला लावायचा आहे. त्यानंतर दिवा आपल्याला तुळशीसमोर लावायचा आहे. असे केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी राहते. घराच्या मुख्य दरवाजासमोर आपल्याला दोन दिवे लावायचे आहेत. त्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते. घराजवळील एखाद्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला एक दिवा जाऊन लावायचा आहे. आपल्या कचऱ्याची डस्टबिनजवळ आपल्याला एक दिवा लावायचा आहे, ज्यामुळे दिवा लावला तर वाईट शक्तीचा नाश होतो आणि कुटुंबात आनंद येतो. त्यानंतर आपल्याला घरामध्ये, घराच्या बाहेर, घराच्या छतावर आपल्याला दिवा लावायचा आहे. त्यामुळे जीवनातील अंधार दूर होतो आणि आपल्याला प्रकाशाकडे भरारी घेतो. त्याचबरोबर खिडकीजवळही आपल्याला एक दिवा ठेवायचा आहे, ज्यामुळे घरामध्ये लहान मुलाची काळजी घेऊन हे सर्व दिवे आपल्याला ठेवायचे आहेत.
असेच पूजेमध्ये ठेवायचे. असे नाही ठेवले तरी आपण हे पूर्ण दिवे पूजासमोर सुद्धा ठेवू शकतो. दिवाळीच्या दिवशी घरामध्ये खूप दिवे असतात, काळजीपूर्वक हे दिवे तुम्हाला ठेवायचे आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच छान छान आणि माहितीपूर्वक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच एक छानशा आणि एक माहितीपूर्व व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.